महाविकास आघाडीचे उमेदवार राजू शिंदे यांनी आज प्रचार पदयात्रा आणि कॉर्नर बैठकीद्वारे मतदारांच्या आशीर्वादासाठी अभियान सुरू केलंय. या प्रचार फेरीला शिवशंकर कॉलनी, उत्तमनगर, बालाजीनगर, बौद्धनगर या भागांमध्ये मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. मागील विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून लढवलेल्या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असलेले राजू शिंदे यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच महाविकास आघाडीच्या वतीने निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या प्रचार मोहिमेत पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा शाश्वत विकास, पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था आणि कामगारांच्या मुलांसाठी कौशल्य आधारित प्रशिक्षण केंद्रांची स्थापना हे मुद्दे मांडले जात आहेत. शिंदे यांनी त्यांच्या वार्ड एन वन मध्ये I S O प्रमाणित विकास केला असून महानगरपालिकेच्या शाळांचा दर्जा उंचावला असून पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर भर दिला आहे. याच पद्धतीने पश्चिम विधानसभा मतदारसंघात विकास करण्याचा विश्वास त्यांनी मतदारांना दिला आहे. कॉर्नर बैठकीतून सातारा देवळाई परिसरातील गुंठेवारीच्या समस्येवर विधानसभेत आवाज उठवण्याची ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली आहे. यासोबतच गेल्या पंधरा वर्षात कोणत्याही आमदारांनी या प्रश्नावर आवाज उठवला नसल्याचा अप्रत्यक्ष आरोप देखील त्यांनी केला आहे.